नमस्कार.
हाय माझ्या मित्रांनो.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. सर्वात आधी गुड मॉर्निंग. आज आपण रेसिपी बनवणार आहे भेंडीची भाजी. अशी सोपी रेसिपी, माझ्या रेसिपी सोपे सोपे असतात, जे तुम्ही झटकीपट ट्राय करू शकता त्याच्या रेसिपी असतात माझ्या, म्हणून मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आणि असं नाही की ती टेस्ट लागत नाही, टेस्ट पण भरपूर छान लागते. कशाला ते सगळं आपण हे टाकत बसायचं, जेवढं इन्ग्रेडियंट टाकलं तेवढं तुम्ही साधं खाल ना तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. इथं मस्तपैकी आमची सकाळ झाली. हे बघा, समोरच्या बिल्डिंगचं काम चाललं आहे, खाली कोणच नाही आहे. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. साहित्य बघा, इथं मिरची घेतली 2 ते 3, लसूण, टमॅटो अर्धा आणि एक कांदा. आता आपण सुरुवात करूया. तर आपली कढई तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया 1 चमचा तेल. बघा, तेल वगैरे मस्त उकळलेलं आहे, गरम झाले चांगली कढई. त्याच्यामध्ये घालूया लसूण. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा. त्यानंतर घालूया मिरची. माझं छोटं बाळ खाणार आहे त्याच्यामुळे मी मिरची कमी घातली. तुमच्याही घरात कोण लहान मुलं असेल ना तर मिरची कमी घालत जावा आणि हळूहळू त्यांना सवय लावायची भाजी चपाती खाण्याची, नाहीतर पुढे जाऊन त्यांना सवयच लागत नाही. लसणाचा मस्त असा स्मेल आली. लसणाची फोडणी दिली ना पूर्ण लसणाचा वास छान येतो. इथे बघा, भेंडी आपण कट करून घेतली आहे. भेंडी कट करून घेतली आहे. आपण घालू याच्यामध्ये अर्धा टोमॅटो.
त्यानंतर घालूया आपण भेंडी. बघा, काहीच टाकलं नाही मी. भेंडी घातली ना लगेच गॅस कमी करायचा. आणि त्याच्यावरून घालायची हळद. भेंडीला एक काम करायचं, मीठ आहे ना, मीठ जे आपण घालतो ना ते सगळ्यात शेवटी घालायचं, अगोदर मीठ नाही घालायचं. अगोदर जर मीठ घातलं ना तुम्ही तर ती भेंडी अशी एकदम चिघळते आणि चिकट चिकट होते. आता हे असंच शिजू द्या. त्याच्यानंतर थोडं खालचा बेस आपला शिजला ना त्याच्यानंतर मग आपण त्याला हे मिक्स करूया. चला आता आपण ह्याला मिक्स करायला घेऊया. याला झाकण नाही ठेवायचं, याला असंच शिजवून द्यायचं. झाकण ठेवलं ना तेव्हा पण ते तशीच होते चिकट चिकट. तर आता आपण याला असंच शिजवून देऊया. आपली भेंडी मस्तपैकी शिजली आहे. हे बघा शिजली, तुम्हाला दाखवते. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया. मीठ शेवटीच घालायचं, नाही तर भेंडी चिकट होते नाही सांगितले मी. शेवटीच मीठ घालायचं. मीठ आणि हे शेंगदाण्याचं कूट, भरपूर असं शेंगदाण्याचं कूट, त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. भेंडी आपली रेडी आहे. सोपी आणि टेस्टी भेंडी अशी आपली रेडी आहे. बघा मस्तपैकी शिजली आहे, किती छान दिसते ना.
चला, आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. बघा, मस्त अशी भेंडीची भाजी आणि चपातीचा नाश्ता. चला बाय. स्वस्त रहा आणि मस्त खा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.